पुण्यातील एका I T पार्कमध्ये मी नोकरीसाठी होतो. सुरुवातीला काही दिवस मला काही समजत नव्हतं. गाव सोडून पहिल्यांदाच मी शहरामध्ये गेलो होतो. मधले काही दिवस मला असं वाटत होतं की आत्ताच घरी निघून यावं, पण घरची परिस्थिती पण खूप नाजूक होती आणि एवढा शिक्षणासाठी घरच्यांनी खर्च पण केला होता. शेवटी मी नोकरीला लागलो आणि राहू लागलो. सुरुवातीला काही दिवस अनोळखी लोकांच्या रूममध्ये राहिलो होतो. मला मात्र दुसरीकडे रूम घ्यायची होती. जेवण पण मेसचं बरोबर नसल्यामुळे एका महिन्यामध्येच मी आजारी पडलो आणि घरी आलो. घरच्यांना माझी काळजी होती आणि आपल्या शहराकडे कोणीच नाही. पण आमच्याच नात्यामधील मनीषा नावाची एक बाई शहरामध्ये राहायची. तिच्यापासून मी काहीच अंतरावर होतो. तिची आणि माझी घरच्यांनी भेट घडवून द्यायची असं ठरवलं. ती बिचारी विधवा होती आणि एकटीच राहायची. त्यावेळेस आमची ओळख झाल्यानंतर तिने मला तिच्या घरी राहायला सांगितलं. तिच्या घरी एक रूम रिकामी होती. मी तिच्या घरात राहायचो. तिच्या घरातून जिना होता, त्यामुळे कामाला येताना जाताना माझी आणि तिची रोज नजरानजर व्हायची. हळूहळू मला ती खूपच आवडू लागली. हे पण एक दिवशी सकाळी कामावर जाताना नुकतीच आंघोळ करून बाहेर आली होती. तिचं सौंदर्य पाहून मी वेडापिसा झालो आणि मला तिच्याविषयी वेगळंच आकर्षण वाढू लागलं. पण एक दिवशी आमच्यामध्ये नक्की काय घडलं आणि तिथून पुढे आमचं रोज काय होत गेलं तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेच करून घ्या. चला तर मित्रांनो, कथेला सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, माझं नाव लखन आहे. मी गावाकडचा अगदी साधा भोळा आणि खूपच लाजरा असा मुलगा होतो. शिक्षण मी इथूनच गावामधूनच जवळच्या पूर्ण केलं होतं. माझे मित्र पण खूप हुशार होते. घरी आमच्या शेतीवाडी होती. घरामध्ये एकुलता एक मी आणि दोन बहिणी. सगळ्यात थोरला मी असल्यामुळे घराची जबाबदारी माझ्यावरच होती. अभ्यासात तसा पहिल्यापासून मी हुशार होतो आणि मी इंजिनिअरिंगचं शिक्षण माझं पूर्ण केलं. नोकरीसाठी एक दोन वर्ष अगदी वाट पाहिली. असंच एका मित्राच्या रेफरन्सनं शहरामध्ये मला नोकरी मिळाली होती. मी रिझ्यूम वगैरे पाठवला आणि इंटरव्ह्यूला बोलवलं होतं. माझ्यासाठी नवीनच होतं. सुरुवातीला मी नवीन असल्यामुळे मित्रांसोबत जायचं ठरलं, पण ऐनवेळी मित्रांनी नकार दिला. तिथं माझे मित्र राहत होते. मी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट साधला. घरातून जाताना घरचे म्हटले की जा, पण व्यवस्थित ये. मी कामालाच लागेन हे मला शंभर टक्के माहिती होतं. येतानाच मी माझे कपडे आणि लागणाऱ्या वस्तू घेऊन शहरामध्ये आलो. मित्रांच्या एक दिवशी रूमवर थांबलो आणि दुसऱ्या दिवशी मित्रासोबत त्याच्या कंपनीतील बसमधून कंपनीत गेलो. इंटरव्ह्यू झालं आणि मला काम पण नोकरी लागली. पहिला दिवस मित्राच्या रूमवर राहिलो. अंगाने मी गावाकडचा, त्यामुळे नियमितपणे व्यायाम करून आणि शेतातलं काम करून शरीर अगदी पिळदार आणि धनधाकट झालं होतं. माझे इतर मित्र दिसायला देखणे आणि गोरेपान होते, पण माझ्यासारखं शरीरसृष्टी अजिबात त्यांची नव्हती. मी अगदी धनधाकट, धिप्पाड होतो. अगदी सहज माझ्याकडे पाहून कोणी पण म्हणेल जणू काही हा पैलवान आहे, नियमितपणे व्यायाम करतो. पण तसं काही नव्हतं. मला त्या दिवशी चांगलंच आठवतंय की मी पहिल्यांदा मित्रांच्या रूमवर राहिलो, पण इतर काही अनोळखी माझे मित्र होते, पाच सहा जण एका रूममध्ये. त्यांना माझं काही आवडलं नाही. मी आलेलो. एक दिवस थांबलो आणि मी नंतर चांगले आठवडा झाला. मित्रांमध्ये अगदी ढुसपूस होऊ लागली. तसंच कसा तरी एक महिना काढला. माझी तब्येत खूपच खराब झाली होती. वेळेवर जेवण पण नव्हतं आणि मित्रांसोबत असल्यामुळे मला काही बाहेर जेवतासुद्धा येत नसायचं. सगळेजण मिळून पैसे जमा करायचे आणि आम्ही बॅचलरमध्ये जेवण बनवायचो. एका महिन्याने घरी आलो. त्यावेळेस घरचे पण आश्चर्यचकित झाले. त्यांना माझीच काळजी लागली होती. ते म्हटले की आता नोकरीला नको जाऊ, बघ किती खराब झालाय. पण गावाकडं पण राहून काय करणार ना. ते उन्हाळ्याचे दिवस होते आणि त्यामुळे शेतामध्ये पण काही नव्हतं. उन्हाळ्यात पिण्याच्या पाण्याची पण खूप तारांबळ व्हायची. सगळे अगदी मला ओळखू पण शकणार नव्हते. पण मी चांगले आठवडाभर घरी सुट्टी घेऊन होतो. थोडंसं बरं वाटायला लागलो आणि जाऊ लागलो. त्याच वेळेस आमच्या जवळच्या नातेवाईक तिकडे राहतात हे मला समजलं. त्यांचं नाव मनीषा होतं आणि ती एकटीच राहायची. तिचं स्वतःचं घर होतं शहरामध्ये. त्यामुळे घरातले म्हटले तिच्याशी बघूया आपण ओळखी काढून. कुठून तरी घरच्यांनी नंबर आणला आणि तिची आणि माझी बोलणं करून दिली. ती पण म्हटली की हो येऊ द्या, कारण की मी जिथे राहते तिथे एक रूम तर रिकामीच आहे आणि असंही आपल्या जवळचा नातेवाईक आहे, मी कोणाला देत नाही पण तुमच्या ओळखीवर मी देते त्याला रूम. मला पण बरं वाटलं, पण एकट्याला राहणं जमणार नव्हतं. मी तिला पाहिलंसुद्धा नव्हतं. पण घरच्यांनी तिचा नंबर मला दिला आणि शहरात गेल्यावर फोन कर असं म्हणून सांगितलं. अगदी मी जिथे कामाला होतो तिथून काहीच अंतरावरती होती. येताना मी घरून माझी असलेली गाडी घेऊन आलो होतो, कारण की इथे कामाला जायला लागत होती. तशी तिची काही गरज नव्हती, पण तरी पण मी म्हटलं की जातो काही दिवस गाडी घेऊन.
शहरामध्ये आलो होतो. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे दिवसभर मी गाडीवर प्रवास करून खूपच थकलो होतो. सांगितलेल्या ठिकाणी मी तिथे पोहोचलो आणि मला न्यायला ती मनीषा आली होती. मी तिला पाहून अगदी घायाळच झालो. तिच्याकडे पाहून वाटणार नाही तिचं लग्न झालेलं. अगदी सुंदर दिसायला देखणी. जेमतेम अगदी सत्तावीस अठ्ठावीसची असेल. अगदी तरुणच होती. माझ्याच जणू वयाची होती ती. आमच्यामध्ये फक्त एवढंच होतं की मी बिना लग्नाचं होतो आणि तिचं लग्न झालं होतं. पण ती विधवा होती हे मला समजलं होतं. ज्यावेळेस मी तिच्यासोबत घरी आलो, घर पाहून खूपच बरं वाटलं. अगदी वन बी एच केच घर होतं. स्वतःच्या जागेत होतं आणि वरच्या साईडला एक रूम होती. ती मला म्हटली, वरच्या साईडला तू राहा, कारण की कधी पाहुणे रावळे कधी घरातले आले तर त्यांना खालच्या रूम ठेवलेत. मी म्हटलं की हो. ज्यावेळेस मी रूममध्ये गेलो खूपच थकवा आला होता. एक खाट होती आणि त्याच्यावर मी आराम केला. आलो की आधी माझी बॅग आणि माझी गाडी बाहेर लावली आणि अगदी झोपी गेलो. संध्याकाळचे नऊ वाजले. मी इथे सहा साडेसहा वाजता आलो होतो. तिने मला तोपर्यंत खूप हाक मारल्या, पण मी अगदी गाढ झोपेत होतो. शेवटी ती माझ्या रूममध्ये आली आणि मी तिला पाहतच बसलो. त्यावेळेस तिने गाऊन घातला होता. माझी अगदी नजरच हटत नव्हती. मला तिने झोपेतनं उठवलं आणि म्हटले, अरे उठ ना, किती उशीर झालं, मी तुला आवाज देते. तुझं नाव काय? मी माझं नाव सांगितलं. त्यावेळेस ती म्हटली, स्वयंपाक केलाय, चल जेवायला. मी म्हटलं, नाही, घरून डबा आणलाय मी येताना. त्यावेळेस ती म्हटली, बरं असू दे तो डबा, आता मी ताजं स्वयंपाक केलाय. तिने विनंती केली आणि मी म्हटलं, मी आलोच लगे फ्रेश होऊन. मी रूममध्ये गेलो आणि स्वतः फ्रेश झालो. घरी मी बरमुडा घालायचो, मात्र इथे अनोळखी ठिकाणी मी टी शर्ट आणि नाईट पॅन्ट घातली. मोबाईल पाहिले तर घरच्यांचे फोन येऊन गेले होते. ती तोपर्यंत खाली गेली होती, म्हणून मी घरच्यांना फोन लावला आणि पोहोचलोय म्हणून सांगितलं. घरच्यांना खूप बोलायला लागत होतं. मी म्हटलं, तुम्हाला निवांत झाल्यावर जेवल्यावर कॉल करतो. घरच्यांचा फोन ठेवला आणि मी जिन्यावरून चालत घर खाली आलो. ती किचनमध्ये होती. तिने बाहेर जेवायला आमचं ताटं आणि जेवण आणलं होतं. तिने मला पण जेवण वाढलं आणि ती पण जेवू लागली. आमचं बोलणं चालू झालं. ती म्हटली, कुठे नोकरी करतो? इकडचं तिकडचं बोलणं होत होतं. आम्ही खूप वेळ बोलत होतो. मी थोडासा लाजरा असल्यामुळं अगदी मोजके शब्द बोलायचो आणि मोजकंच उत्तर देत असायचो. त्यावेळेस ती म्हटली, अगदी स्वतःचं घर असल्यासारखं राहा आणि अजिबात लाजायचं नाही. तुला जे पाहिजे ते मी जेवण वगैरे बनवत देत जाईन आणि मेस लावण्याची काही गरज नाही. मी म्हटलं की तुम्हाला मी जेवणाचे पैसे देईन. त्यावेळेस ती म्हटली की बरं, तू तसा म्हणत असेल तर चालेल.
मी म्हटलं, तुम्ही काय करता? त्यावेळेस ती म्हटली, मी पण कामाला आहे. मी विचारलं नाही कुठे कामाला आहेत, पण ती म्हटली, मी पण नोकरी करते. सकाळी मी घरातून दहा वाजता जाते आणि संध्याकाळी पाच साडेपाचला येते. मी म्हटलं, मी जनरल शिफ्टला जातो, सकाळी नऊ वाजता जाईन आणि संध्याकाळी पाच सहापर्यंत येईन. त्यावेळेस ती म्हटली की बरं ठीक आहे. पहिला दिवस होता, जेवण केलं आणि थोडंसं बोललो असेल आणि जाऊन रूममध्ये झोपलो. सकाळी मी कामाची घाई होती, जायला निघालेलो, मात्र स्वतः तिने मला जेवणाचा डबा दिला. मी नकोच म्हणत होतो, काय गरज नव्हती, कारण की कंपनीमध्ये जेवण होतंच की. त्यावेळेस ती म्हटली की असू दे, अरे मी पण स्वतःला डबा बनवते, मग तुझ्यापुरतं जेवण बनवलं तर मला काय. असं ती रोज माझी काळजी घेऊ लागली. कधी कधी तिचं बाहेर कुठे काम असलं की मी माझ्या गाडीवर घेऊन तिला जायचो, थोडासा वेळ घालवायचो. पण मधल्या काही काळामध्ये ती माझ्या खूपच जवळ आली होती. मला ती खूपच आवडायची. तिची साडीमध्ये सुंदरता तर अजूनच खुलून दिसायची. मात्र मी स्वतःला सावरलं होतं. मला असलं काहीच करायचं नव्हतं आणि तिला दाखवून द्यायचं नव्हतं की मी कसं आहे ते. गावाकडच्या मी असं कधी केलं नव्हतं, पण एक दिवशी झालं असं. सकाळची वेळ होती आणि मला त्या दिवशी लवकर जायचं होतं बाहेर, कारण की मला मित्रांसोबत बाहेर फिरायला जायचं होतं. आणि त्याचमुळे सकाळी सहा वाजता मी झोपेतून उठलो. थोडासा मोबाईल पाहिला आणि आठ वाजता मी रूममधून खाली आलो आणि समोरचं दृश्य पाहून मी अचंबितच झालो. ती नुकतीच आंघोळ करून रूममध्ये चालली होती आणि त्यामुळे तिचे ओलेचिंब झालेले केस आणि तिचं ते सौंदर्य पाहून माझं मनच थारेवर राहिलं नाही. मला पाहून पण ती लाजली आणि हळूच हसत रूममध्ये गेली. सगळं आवरल्यानंतर ती म्हटली, अरे काय एवढ्या लवकर कुठे चाललाय? मी म्हटलं, मित्रांसोबत चाललो, आज मला यायला खूप उशीर होईल, तर तुम्ही जेवण करून घ्या. त्यावेळेस ती म्हटली की बरं ठीक आहे, फोन करेन मग मी तुला, पण बाहेर जेवू नको. मी म्हटलं की आता काय माहीत बाहेर, पण मी येतो. मित्रांचे फोन येत होते. मी माझी बाईक घेतली आणि गेलो. दिवसभर मित्रांसोबत चांगलाच एन्जॉय केला, चांगलंच मन रमलं होतं. पण माझ्या नजरेसमोर का माहीत ती मनीषाच येत होती. सकाळी मी जे काही पाहिलं होतं ते किती सुंदर होतं आणि माझं मित्रांसोबत पण लक्ष लागत नव्हतं. मित्रांसोबत दिवसभर फिरलो. संध्याकाळीला अगदी बारा ते एक वाजले होते. थंडी पण नव्हती एवढी, पण घरी यायचं म्हटल्यावर मला थोडंसं वेगळंच वाटत होतं. आता बिचारी ती झोपली असेल आणि आपण झोपमोड करायची बरोबर नाही. ती मला आज खवळेल आणि ओरडेलसुद्धा.
तरी मी घरी आलो. गाडी लावली आणि दरवाजा उघडून रूममध्ये चाललो. अचानक मला दिसलं ते तिच्या रूमचा दरवाजा उघडाच आहे. मी अलगद दरवाजा पुढे ढकलला आणि पाहतच बसलो. नाईट गाऊनमध्ये खूपच सुंदर आणि देखणी दिसत होती ती. मी तिला पाहिलं. भूक तर खूप लागली होती, पण आता काय करणार? जिन्यावरून मी रूममध्ये जाऊ लागलो तोपर्यंत अचानक मी घसरलो आणि थोडासा जिन्यावरून पडलो. अंधार होता रूममध्ये. माझा आवाज ऐकून ती लगेच बाहेर आली. मी तिथेच अगदीच बसलो होतो. हे पाहून ती म्हटली, काय झालं, पडला का तू? मी म्हटलं नाही. थोडंसं लागलेलं त्याला दिसलं आणि ती म्हटली, अरे तुला तर थोडंसं लागलंय, ये मी व्यवस्थित करते. तिने मलम लावला, पण एवढं काही खरचटलं नव्हतं. हळूहळू ती मला पाहत होती आणि मग काय, आमच्या नजरेला नजर भिडल्या. ती म्हटली, काय रे, सकाळी मला असा का पाहत होता? मी म्हटलं, कुठे, मला माहीत आहे तू खूप निहाळत होता, काय झालं? न राहता मी पण लगेच तिच्याजवळ गेलो आणि म्हटलं, मला तुम्ही खूपच आवडला होता सकाळी आणि माझं खूप मन झालं होतं. हे ऐकून ती आश्चर्यचकित झाली. क्षणात मी माझ्या मनाची कबुली दिली आणि तिला पण ते आवडलं होतं. तिच्याच रूममध्ये ती म्हटली, मग आता कशाचा विचार करतोय, तुला जे करायचं ते कर, मला पण तू खूपच आवडू लागलाय. तिने मला जवळ घेतलं आणि वेड्यासारखं मी माझे ओठ तिच्या ओठांवर टेकवले. मी तिला प्रेम करू लागलो. तिला पण माझा स्पर्श खूपच हवाहवासा वाटू लागला. ती म्हटली की मी तुला पहिल्यांदा पाहिलेलं तेव्हाच माझं मन झालं, पण अलगद तू माझ्या एवढा मनाच्या जवळ येऊ लागला की मला नाही राहवलं. तुझी ती नजर अजून माझ्या डोळ्यासमोरून जात नाही. अगदी तुझ्या मनातील गोष्ट तू डोळ्याने कधीच बोलून दाखवली आणि मला असं सुख दे, थांबू नको असं ती म्हणाली. मी तर कुठे थांबणार होतो. चांगल्याच वेगवेगळ्या पद्धतीत मी तिला आनंद देऊ लागलो. माझी करण्याची पद्धत खूपच निराळी आणि वेगळी होती. तिला मात्र चांगलाच आनंद मिळू लागला. त्या दिवशी सगळी रात्र एकमेकांच्या मिठीमध्ये घालवली. न तिला चैन पडला न मला. खरंच ती माझी मालकीनबाई आता माझी जणू घरवाली झाल्यासारखं राहू लागली. आमच्यात प्रेम चांगलंच खुलत गेलं. ह्या गोष्टीला चांगलेच दोन वर्ष झालं, मात्र आमच्यामधील प्रेम जरासुद्धा कमी झालं नाही. मी पाहिजे तेव्हा ती माझी सेवा करते. सकाळपासून संध्याकाळपर्यंत आम्ही एकमेकांच्या जवळ असतो. आणि हे मात्र मला नक्की समजलं की प्रेमाला कसल्याच मर्यादा नसतील. नातं कसं जरी असलं तरी टिकवणं आपल्या हातात असतं. लोकांसाठी जगण्यापेक्षा स्वतःसाठी जगलेलं कधी पण अगदी फायद्याचं असतं आणि ते आपल्या चांगल्याचं असतं. आज आमच्यामध्ये फक्त प्रेम आहे आणि कसलं नातं आणि कसलंच बंधन नाही. तर कशी वाटली तुम्हाला ही माझी आणि माझ्या विधवा घर मालकिनीची कथा ते नक्की कळवा. आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.